जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटामध्ये अजितदादा पवार यांच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी घड्याळ पक्षाला बहुमताने विजय करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे आणि त्यांना यशस्वी करणार, हीच ह्या निमित्तानं तुम्हाला सांगू शकतो. हीच अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये घड्याळाच्या बटनासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करून हीच खरी अजितदादांना श्रद्धांजली आम्ही वाहण्याचा निश्चय केला आहे.
आता तुम्ही शेतामध्ये कांदे काढताय, कांद्याची पाती, आणि आता तर निवडणुकीचं वारं सुरू आहे.
हां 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 बर.
आता तुमच्याकडं काय हवा आहे निवडणुकीची? इथं आतापर्यंत कोण जिल्हा परिषद सदस्य होतं, त्यांनी काही कामं केलेत का?
काम बुटे पाटलांनी मस्त केल्यात लागण एवढी, पण आता हे उमेदवारांचं कसं कसं होईन हे यांचं एका विरोधात आपल्याला तरी अंदाज काय त्याचा सांगता येणार नाही, उद्या काय होईन आणि काय नाही. पण कामं बुट्यांनी केल्यात, आता ही नवीन कामं केल्यात यांनी, आता ही बाकीच्या उमेदवारांनी. मग आता लोकमताचं कसं काय फिरतंय कसं नाही ते आता आपल्याला त्याचा अंदाज सांगता येत नाही. का कामं मग समतीच करणार आणि करत्या देईल.
आता तुम्ही म्हणता बुटे पाटलांनी काम केलेत आणि आता वारं फिरतंय ना, काय वारं फिरतंय?
हां, वार फिरायचं काय नाही. आता हे जे काय लोक कामं करतात हे मग उमेदवार यांच्यातून यांचं काय दावीन काय नाही हे काय आपल्याला सांगता यायचं नाही.
मग इथं ह्या गटामध्ये नेमका कामाचा माणूस कोण आहे मग?
आता या ना गटात नेमकं कामाचा काय सांगायचं आपण का
या गटात कामाचा माणूस शरद बुटेच आहे.
बुटेच हा पहिल्या पण करीत आला.
आता पण ते बुटे पाटील नाही ना निवडणुकीला, त्यांची बायको आहे, ती कुठालची आहे?
आता या आमच्या पिंपरीचीच आहे म्हणल्यावर पिंपरी आज त्यांच्या मागं नाही, मग आता कोणाच्या मागं जायचं?
आम्हाला काय वाटतं तर आम्हाला म्हणजे काहीच आधार नव्हता. म्हणजे पहिले कशी आमची वाडी आहे ना पूर्ण गाळामध्ये होती, पण काही नसताना काही असताना किंवा किंवा म्हणजे असं भाऊंनी आम्हाला लई सपोर्ट केला, गाळातून वर काढलंय आणि रस्ताच नव्हता वरती. आणि आम्हाला एक मंदिराचं काम नव्हतं, मंदिराचं काम करून दिलं भाऊंनी, रस्त्याचं दिलं, शाळेचं दिलं, काहीच नसताना भाऊंनी सगळं आमच्यासाठी केलं. म्हणून आम्ही भाऊंसाठी म्हणजे आहेत.
हा बरोबर, ती बोलली तेच मी बोलणार. हा हा मग सगळ्याच गोष्टी ते भावचं काही कमी कुठंच नाही.
आणि कधी पण म्हणजे असं घरगुती असू कोणी असू, कोणाला अडचण आली हा गरिबांना कधी पण असं अडचणीत मदत करणार, कधी पण येणार, घरगुती विचारणार, बरं आहे का, हे आहे का, ते आहे का, म्हणजे असं विचारणार, पूर्णपणे अशी काळजी घेतात.
गरीबाला हा.
नातं आहे आमचं.
आणि घड्याळाच आम्ही मतदान करणार, दुसरीकडे नाही कुठे.
लोकांना कसं वाटतं की त्यांनी प्रवेश केला बुवा, म्हणजे असं दुसऱ्या याच्यात, पण आम्हाला त्यांचं काहीच नाही. आम्ही त्यांनी कोणत्याही पक्षात प्रवेश केला ना तरी पण आम्ही त्यांच्या पाठीमागे. लोकांना असं वाटतं की बाबा प्रवेश केला मग थोडंसं असं इकडं तिकडं होईल, पण नाही होऊ शकत. आम्ही स्वतः तरी नाही, आमची वाडी तरी नाही होऊ शकत.
सुनीताताई आमची मुलगीच आहे गाववाली आणि माझी पण मुलगी आहे. माझी मुलगी त्या मैत्रिणी होत्या. आमचं मतदान 100% त्यांना मिळणार, असा आमचा अधिकार आहे त्यांना मतदान करायचा.
दादांना श्रद्धांजली म्हणून आम्ही घड्याळाला मत देणार, हीच आमची श्रद्धांजली.
समोरचं बटन दाबून मला असं वाटतं खऱ्या अर्थानं ती श्रद्धांजली ठरेल, कारण अजितदादा हे कामाचा माणूस होता आणि त्याच पद्धतीनं कामाचा आणि आपल्या हक्काचा माणूस म्हणजे कोण असेल तर बुट्टे पाटील आणि आपले मांडेकर पाटील आहेत. आणि मला असं वाटतं की येत्या 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोघींनाही आपले भरघोस असे मतदान रूपी आशीर्वाद द्यावे, हीच या ठिकाणी पांडुरंग चरणी आणि तुम्हा सर्व सोबनकरांच्या चरणी मी नम्र विनंती करते. धन्यवाद.